दरवर्षी आपल्या घरात नकळत शत्रू शिरतात आणि सोबत घेऊन येतात डेंग्यू आणि मलेरियासारखे जीवघेणे आजार.
अहो, लय ताप आलाय तिला, दवाखान्यात घेऊन जावं लागेल हा का.
डेंग्यू तर नाही झाला ना?
डेंग्यूची लक्षणं आहेत विश्रांती, भरपूर पाणी पिणं आणि हो, घरात डास होणार नाही याची काळजी घ्या. डासांचा प्रादुर्भाव रोखा. आठवड्यातून एकदा पाण्याची भांडी साफ करा. घराभोवती स्वच्छता ठेवा. पावसाळी मोसमामध्ये मलेरिया आणि डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महानगरपालिकेचे स्वच्छता दूत आपल्या रहिवासी संकुलामध्ये स्वच्छता अथवा जंतुनाशक फवारणीसाठी आल्यावर कृपया त्यांची अडवणूक न करता त्यांचं ओळखपत्र तपासून इमारतीच्या कुणी जबाबदार व्यक्तीला स्वच्छता दूतासोबत देऊन संपूर्ण इमारतीच्या अथवा वसाहतीच्या परिसरामध्ये स्वच्छता तसेच जंतुनाशक फवारणी, धुरावणी करून महानगरपालिकेच्या या विशेष मोहिमेस सहकार्य करा. मलेरिया आणि डेंग्यू सारख्या साथीच्या रोगांचा नायनाट करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. डेंग्यू व मलेरियावर विजय मिळवूया, आपल्या घरापासून सुरुवात करूया.
विकासाची हीच व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.